रत्नागिरी जिल्ह्यातील मंडणगड तालुक्यातील मौजे वाकवली येथील गावकऱ्यांच्या वडिलोपार्जित जमिनी स्थानिकांना रोजगार देऊ असं आश्वासन देऊन कमी दरात विकत घेऊन शेतकऱ्यांची फसवणूक झाल्यामुळे वाकवली ग्रामस्थ मंडळ आता आक्रमक झाले. वाकवली ग्रामस्थ मंडळांनी प्रांत अधिकारी कार्यालय दापोली यांच्याकडे या विरोधात आवाज उठवणारा अर्ज देखील सादर केलाय, ज्यामध्ये स्पष्ट नमूद केलंय की उदय देवीदास सोनार, अभय सुधाकर कुलकर्णी, विकास विठ्ठल बेगडे, संदेश पाटील, अनिल जनार्दन सावंत, उल्हास गोपाळ डंबे, केवलसिंग रतनसिंग गिरासे, संतोष बाबू कुटेकर आणि नितीन नामदेव मोरे यांनी आमचं संपूर्ण गाव उद्ध्वस्त करण्याचा ठेका उचललाय. त्यामुळे आम्हाला न्याय मिळावा म्हणून आम्ही गावकरी, ग्रामस्थ, मुंबईकर आता आक्रमक होऊन आमरण उपोषण करणार आहोत. तसेच आम्हाला उपोषण करूनही न्याय न मिळाल्यास मंडणगड तालुक्यातील चिंचाळी धरणात आम्ही सामूहिक आत्महत्या करणार आहोत, असा गंभीर इशारा या ग्रामस्थांनी दिलाय. त्यामुळे परिसरात सध्या या प्रकरणाची जोरदार चर्चा सुरू आहे. ऐकूयात या ग्रामस्थांकडून त्यांच्या व्यथा आणि संपूर्ण घडला प्रकार दीपवाहिनीच्या माध्यमातून.
मी संतोष अबुल बोलतोय, राहणार वाकवली. राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब तसेच उपमुख्यमंत्री अजितदादा तसेच उपमुख्यमंत्री शिंदे साहेब, थोडंसं वाकवलीकडे लक्ष द्या, कारण का वाकवलीच्या ग्रामस्थांनी आपल्याकडे एक अर्ज दिला होता आणि त्याच्यानंतर बऱ्याचशा लोकांना पीडित करून ज्यांनी ज्यांनी जमिनी विकली नाही त्या त्या लोकांच्या जमिनी साफ करून त्याच्यावरती आरोप केला जातो आणि खंडणीचा पण आरोप केला जातोय. आता ह्या आमच्या वाकवलीकरांना असं वाटतंय की जे जे मध्ये एक संतोष देशमुखांचं जसं दोन करोडचा किंवा त्या कंपनीकडे मागितलेला वाल्मिक कराडने खंडणी, त्या पद्धतीचं कारस्थान होतंय की काय? कारण आमच्या गावामध्ये असणारे दलाल हे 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 लोक बाकीच्या शेतकऱ्यांना खूप पीडित आहेत आणि स्थानिकांना पीडित आहेत. तर ह्याच्यासाठी फडणवीस साहेबांनी थोडंसं लक्ष देऊन किंवा शिंदे साहेबांनी, अजितदादांनी लक्ष देऊन आम्हाला थोडंसं टायमिंग द्या तुमचं, आणि तुमच्याकडे आम्हाला टायमिंग दिल्यानंतर आम्ही आमच्या दाराही तुमच्या समोर मांडू खरी परिस्थिती काय आहे. कारण आता मी बोलण्यापेक्षा इथली काय तहसीलची कंडिशन आहे ती आम्हीच जाणू शकतो. ते समोर बोलण्यापेक्षा आपल्या समोर बसून बोलू हे योग्य ठरेल सर. एक संधी द्या आम्हाला.
माझं नाव दीपक दत्ताराम पेंढारे, मी वाकवली गावचा रहिवासी आहे, मंडण मंडणगड तालुक्यातला. माझ्या वडिलांनी आणि काकांनी काही व्यवहार केले होते जमिनीचे. तर आमच्या परस्पर फॅमिलीमध्ये व्यवहार असताना बाकी दलालांनी आमची फसवणूक करून परस्पर माझ्या चुलत चुलत्यांच्या मिसेसला हाताशी धरून ते व्यवहार सरपंचांना आणि बाकीच्या गावातील पदाधिकारी लोक आहेत ज्यांना दलाल आहेत त्यांना हाताशी धरून ती परस्पर विक्री केलेली आहे आणि मला विश्वासात न घेता माझं नुकसान केलेलं आहे. तर मानसिक मला त्रास दिलेला आहे, वित्तहानी झालेली आहे माझी. त्याचं मला जरा काहीतरी न्याय मिळावा. मला भूमिहीन करण्याचा प्रयत्न करतायत ते लोक, त्या जागेवरून मला त्रास देत आहेत, त्याची काहीतरी दखल घ्यावी हीच विनंती आहे.
श्रीराम जाऊन गाव वाकवली आणि या दलालांनी पंचवीस एकर जमीन माझी मारून घेतलेली आहे,
वाकवली, राहणार वाकवली, फसवणूक घेतली,
फसवून घेतलेली आहे. मी आजारी होता आणि मुंबईतनं आलो आणि एकच जमीन विकली, ते ह्यांनी खरेदी कागद बनवून टाकलेले आहे आमच्या गावातले.
दलालांची नावं काय आहेत?
हा हा गणेश भंडारी, पोलीस सरदार आणि सुभाष सिंगर हा सोयरा माझा सोयरा हा त्या मला पोचवला नाही वरती सोनू सिंगारा.
नावं काय दलालांची? गावातली दलालांची नावं काय आहेत? त्यांचा
तुम्हाला माहिती ना, आम्ही त्यांच्याशी बोलत नाही.
प्रकाश शंगारे, राहणारा मुक्काम वाकवली व सोहळी, तालुका मंडणगड. मी युवा मंडळाचे अध्यक्ष. आज आज जो जमाव आहे तो तिन्ही मंडळ म्हणजे ग्रामीण ग्रामस्थ मंडळ, मुंबई मंडळ व महिला मंडळ सहमताने आम्ही येऊन जो आंदोलन उभा केलेला आहे, जो त्याच्या विरोधात असणारे बेगडे पाटील, विकास बेगडे पाटील, हे जे फसवणूक गावातले शेतकरी आहेत, काही शेतकरी आहेत, काही गावाच्या देवीबाबतीत जागा आहे, त्याबाबतच आम्हाला जे हद्दीपार केलेलं, काही फसवणूक झालेलं आहे, त्याबद्दलचा हा आंदोलन उभं केलेला आहे. पण आज त्याच्यामध्ये स्थानिक काही पदाधिकारी आहेत, त्यांना मिळून जे कामं घडले, कुणी कुणाच्या त्या लोकांना स्थानिक पदाधिकारी ज्या लोकांना वेठीस धरले, म्हणजे आम्ही दलाल बोलतोय, पण त्या लोकांनी कसा वेठीस धरलं याचा पुढचा पुढचा पाठपुरावा येतीलच आहे. हा, त्यांची चौकशी. आणि पहिली गोष्ट, हे जे स्थानिकांची नाव दलालांची देऊ तर साहेब जरा त्यांची बँक चौकशी करावी की यांच्याकडे एवढा पैसा कुठून आला. हा हा बँक चौकशी करावी ही सगळ्यांची तिन्ही मंडळाची कळकळीची विनंती आहे.
आम्ही ग्रामसभेला पण लेटर दिलेला आहे.
हा, आणि सगळ्यांनी आम्ही पत्रव्यवहार सगळ्या सगळ्या गोष्टीचा पत्रव्यवहार चालू आहे. फक्त या सगळ्या करत असताना की कुणाची जीवित हानी होऊ नये याची पण तुम्ही काळजी घ्यावी. कारण काही गोष्टी, काही शेतकरी असे आहेत की स्वतःच्या जीवाला पण त्रास नाही, एकदा जीव देतील तरी नाही घेतील तरी, या गोष्टी उतरलेल्या आहेत.
पण तिथपर्यंत आलं तर आम्ही देणारच, राहणारच नाही, देणार.
हा हा तर आणि बळजबरी पण जागा बऱ्याचशा गोष्टी आहेत. काही गोष्टी काही शेत काय काही शेतकरी असे घेतलेले आहेत की त्यांचा पत्ता वाकवली टाकला पण ते वहिवाटच नाही, असे खरेदी पण झालेले आहेत.
आपल्याकडे पेपर आहे.
हा पेपर आहेत आमच्याकडे, बरेचसे पुरावे आहेत, ते आम्ही जे वेळ आल्यावरती दाखवू.
साहेब, माझं नाव सदानंद शंकर जवळ, मी राहणार वाकवली. साहेब, आमच्यावरती अघोर एकदम अत्याचार या लोकांनी केलेला आहे. आमची शेती ही त्यांनी जाळून पोलून साफ बुलडोजर लावून पूर्ण उखडून टाकलेली आहे. अशा पद्धतीने आम्हाला हैराण त्रस्त करून या लोकांनी सोडलेले आहे. तर यांच्यावरती खरोखरच कारवाई व्हावी ही आमची मनापासूनची तिन्ही मंडळाची इच्छा आहे.
आणि त्याच्यामध्ये कोणताही सरकारी परवाना नाही
आणि त्याच्यामध्ये कोणताही सरकारी परवाना नाही.
फॉरेस्टरकडून परवानगी घेतलेली नाही.
आणि त्यांना चिंबावती चिंचांचे हातच फक्त माहीत पडले.